महाराष्ट्रातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून आता सर्वांना तेवीस नोव्हेंबरला येणाऱ्या निवडणूक निकालाची प्रतीक्षा आहे. या निकालात महाराष्ट्राचं पुढील पाच वर्षाचं भवितव्य ठरेल. या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील बरेच राजकीय समीकरणे बदलल्याचे समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर जाणून घेऊ सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात नेमकं कोणाचं पारडं जड असून या मतदारसंघात नेमके कोण असतील संभाव्य आमदार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम सांगली जिल्ह्यामध्ये झालेलं मतदान किंवा त्याची टक्केवारी पाहायची झाली तर सांगलीमध्ये एकाहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालेलं आहे. सांगली विधानसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर भाजपचे सुधीर गाडगीळ त्यांच्या विरुद्ध Congress चे पृथ्वीराज पाटील आणि अपक्ष जयश्रीताई पाटील अशी तिहेरी लढत येथे पाहायला मिळत आहे. सांगली विधानसभा मतदारसंघ हा मुख्यतः भाजपचा आता बालेकिल्ला असला तरी खासदार विशाल पाटील यांची जयश्री पाटील यांना छुपी ताकद तसेच Congress चे पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी देऊन विश्वजित कदम यांनी मोठे आव्हान उभे केले आहे. पण या चुरशीच्या होणाऱ्या लढतीत भाजपच्या सुधीर गाडगीळ यांचे पारडे जड वाटत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ मिरज विधानसभा मतदारसंघ. मिरजमधून भाजपचे सुरेश खाडे यांच्या विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे तानाजी सातपुते आहेत. पण मिरजमध्ये बघायला गेलं तर सुरेश खाडे हे विद्यमान आमदार असून ही लढत कुठेतरी वन साइड असताना दिसते आहे. कारण मिरज मतदारसंघामध्ये Congress पक्ष भक्कम आहे. मूळची Congress आणि मुस्लिम मतांचा गठ्ठा यावर त्यांनी सुरेश खाडे यांच्या पुढे मोठे आव्हान उभे केले असते. पण महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या तिढ्यात ही जागा मतदारसंघात कसलेही अस्तित्व नसलेल्या Shiv Sena ठाकरे गटाला गेली आणि इथेच सुरेश खाडे यांचा विजय निश्चित झाला असे सांगितले जाते. त्यानंतरचा मतदारसंघ तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ. तासगावमध्ये खासदार राहिलेले संजय काका पाटील यांनी अजित पवारांच्या पक्षातून उमेदवारी घेतली असून त्यांच्या विरोधात आहेत आर आर आबांचे चिरंजीव रोहित पाटील, जे शरद पवारांच्या पक्षाकडून आहेत. दोन पाटील घराण्यात इथं प्रतिष्ठित लढत होत असून मोठी टाईट फिल्डिंग संजय काका पाटील यांनी लावलेली दिसते. त्यामुळे रोहित पाटील यांच्यासाठी वाटत असलेली सोपी लढाई कुठेतरी संजय काका पाटील यांनी कडवी केलेली आहे. पण रोहित पाटील यांच्या पाठीमागे कुठेतरी आर आर आबांची सहानुभूती आहे, त्यामुळे रोहित पाटील हे जिंकतील असं सध्या तिथलं वातावरण आहे. त्यानंतरचा मतदारसंघ खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ. येथे शिंदेंच्या शिवसेनेचे सुहास बाबर आणि Sharad Pawar यांच्या पक्षाकडून वैभव पाटील या दोन्ही गटाकडून प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. सुहास बाबर यांना कुठेतरी दिवंगत अनिल बाबर यांच्या सहानुभूतीचा फायदा होईल असं बोललं जात आहे. पण त्याच वेळेला त्यांना राजेंद्र देशमुखांच्या वोट डिव्हिजनला देखील सामोरं जावं लागणार आहे. त्याचबरोबर भाजपाच्या गोपीचंद पडळकरांचा सपोर्ट असल्याने सुहास बाबर येथील मैदान मारतील अशी चिन्हे आहेत.
त्यानंतरचा मतदारसंघ कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघ. पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम आणि संग्राम देशमुख यांच्यात मोठी चुरस दिसत असली तरी विश्वजित कदम जे की खूप मोठ्या मताधिक्याने म्हणजेच लाख दीड लाख मतांनी दरवेळेस निवडून येत असतात, यावर्षी या निवडणुकीत सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांनी मतदारसंघातील गावे पिंजून काढलेली आहेत. विश्वजित कदम यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असली तरी यावेळेस गेल्या वेळेसपेक्षा मताधिक्य कमी असेल, पण वातावरण शंभर टक्के विश्वजित कदम यांच्याच बाजूने दिसते आहे. त्यानंतरचा मतदारसंघ शिराळा विधानसभा मतदारसंघ. शिराळा या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यांच्या विरुद्ध भाजपचे सत्यजित देशमुख आहेत. मानसिंगराव नाईक हे विद्यमान आमदार राहिलेले असून संस्था पातळीवर त्यांचं राजकारण तसेच लोकांशी खूप संपर्क असला तरी मानसिंगराव नाईक यांच्या पुढे सत्यजित देशमुख यावेळी वरचढ ठरताना दिसत आहेत. सम्राट महाडिक, सदाभाऊ खोत यांनी या भागात जोर लावला असून जयंत पाटील यांचा किती प्रभाव चालणार यावर सगळे काही अवलंबून आहे. त्यानंतरचा मतदारसंघ जयंत पाटलांचा बालेकिल्ला समजला जाणारा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ. येथे शरद पवारांच्या पक्षाकडून जयंत पाटील विरुद्ध ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे निशिकांत पाटील असा सामना असून यामध्ये जयंत पाटीलच आघाडीवर असल्याचे दिसत असून निशिकांत पाटील यांच्या समर्थकांनी त्यांचे कसे काम केले आहे यावर सगळे अवलंबून आहे. त्यानंतरचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे जत विधानसभा मतदारसंघ. जतमधून भाजपचे गोपीचंद पडळकर, Congress चे विद्यमान आमदार विक्रम सावंत आणि भाजपमधूनच बंडखोरी केलेले अपक्ष तमनगौडा रवी पाटील हे तीन उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जत विधानसभा मतदारसंघात धनगर समाजाची मतंही मोठ्या प्रमाणावर असून या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नेटवर्कही चांगलं आहे. त्यामुळे एकेकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये कार्यरत असलेले आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांचे पारडे या निवडणुकीत जड आहे असे सांगितले जात आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.